हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर काल माझा बड्डे झाला आणि एक तुम्हाला खरं तर माझा काल बड्डे नव्हताच, नाहीच आहे, ते डेट आहे ते चुकीचीच आहे पूर्णपणे. कारण एक किस्सा सांगते. काल रात्रीचा माझ्या आईने तर काय मला स्वतः फोन केला नाही, तिला असं कुणीतरी सांगितलं होतं बहुतेक की बड्डे आहे तुमच्या काजलचा वगैरे, तर तिने नव्हता केला कारण तिला जायचं होतं मायाका चिंचलीच्या यात्रेला, काल रात्री ते गेले, त्यामुळे तिची इतकी गडबड आणि एकटी असते, तुम्हाला माहीतच आहे, एकटी असते. वहिनी आली, ती जत्रेला जाणार होती कारण मायाकाला तीन चार दिवस बहुतेक जातात, तर मग वहिनी आली होती कारण घरी कोणीतरी पाहिजे, जनावर आहेत, शेळ्या आहेत वगैरे. तर मग मी स्वतःहूनच तिला फोन केला. मला तर स्वतःहून कोणी फोन करत नाही की बड्डे विश करायला, मला स्वतःहून फोन करावा लागतो की माझा बड्डे आहे, सांगावं लागतं की मला विश करा. तर मग मी माझ्या आईला फोन केला की म्हटलं, तिची इतकी घाई गडबड उठली होती ती खूप असं पोळ्या वगैरे कापण्या करंजा असलं सगळं बनवून घ्यावं लागतं, ते दिवसभर ते त्यांचं तसलंच राडा चाललेला होता की बनवायचं, तरी वहिनी होती म्हणून, नाहीतर एकटीची तर तिची खूप जास्त धावपळ होते. तर मग तिला म्हटलं अगं आई माझा आज बड्डे, मी आईच म्हणते बरं का, आई मी असलं काय म्हणत नाही, मी आईच म्हणते कारण आमची भाषाच तशी आहे. तर मग मी तिला म्हणलं अगं आई माझा आज बड्डे, तर मग ती मला माहीत आहे तुझा बड्डे आहे पण खरा खुरा बड्डे नाही म्हणून मीच मी तुला आज फोन केला नाही. तर मग ती का गं माझा खरा खरा का नाही बड्डे? तर मग ती अगं तू जन्मली होती सप्टेंबर महिन्यामध्ये ह्याच्या वेळेस, म्हणजे आमची एक यात्रा असती, ते यात्रे यात्रेच्या आधीच दोन चार दिवस तू जन्मली होती, तुझा आता कसं काय मध्येच बड्डे आला? <laughs> म्हणजे मायपुनवीला, म्हणजे आता हा जो महिना आहे ना फेब्रुवारीचा, त्याला आमच्यात मायपुनवी असं म्हणतात, का माहीत नाही म्हणतात. मग ती म्हटली अगं मायपुनवीचा जन्म नाही तुझा, तुझा आपल्या जत्रेचा जन्म आहे, जत्रेच्या वेळेस तू जन्मली होती. म्हणजे बघा अक्षरशः मला ना आठ ते नऊ महिने माझं वाढवून वय लावलेलं आहे की शाळेत घालण्यासाठी, कारण आमच्याकडे असं कान टेकला की झालं निघालं पहिलीमध्ये असं होतं. आणि माझा हात टेकायचा ना, आज खूप लांब जास्त हात आहे, त्याच्यामुळे लगेच माझा असा हात कानाला टेकलेला असेल, त्यामुळे ते मला घातलेलं आहे पहिलीमध्ये. आणि आधीच्या लोकांना खूपच घाई होती पहिलीत घालायची, कानाला हात टेकला की गेलं पहिलीत. आणि वय वाढवून आमचं तर एकाचीही बर्थडे खरी नाही, एकाची पण, सगळ्यांचं काय आता काय करणार आहे असं, म्हणजे त्यांना सध्या वाचता लिहिता येत नाही, तर कुठं लिहून पण नाही ठेवली. माझ्या वडिलांना येत होतं पण त्यांनी एवढं लक्ष दिलं नाही का लिहिलं असेल मग कुठे गेलं असं काही नाही, म्हणजे बर्थडे वेगळीच आहे, लिहिली असेल पण त्यांनी शाळेत लवकर घालण्यासाठी पूर्ण वाढवून वाढवून सांगितले, त्याच्यामुळे मग ती म्हणते तुझा आज बर्थडे नाही, तू नंतर साजरा करत जा. म्हटलं असं कसं, आता सगळीकडे डेट आपली फिक्स झालेली आहे, त्याच्यामुळे हाय त्या डेटवर करावा लागतोय. तर ठीक आहे चला आता आज मी लागते माझ्या कामाला आणि आजचं जे काही काम असेल ते सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करते.
तर इथे मी फिडिंग कुर्ती, माझी दुसरीच फिडिंग कुर्ती आहे, ज्या आधी मी एकच शिवलेली होती, पण बऱ्यापैकी जमत होती. खरं तर ती त्याचे पैसे किती येणार याच्यापेक्षा मला ते जमतं यातच मी इतकी म्हणजे खुश होत होती की चेन व्यवस्थित लागली की मला इतका आनंद होत होता की काय सांगू, म्हणजे शब्दात सांगता येत नाही इतका आनंद होत होत होता. आणि खरं तर हे माझं आवडीचं काम आहे, पण आवडीचं जरी काम असलं का नाही तरी पण लिमिटपेक्षा जास्त झाल्यानंतर आपण थकतोच की. आता मी तर किती शिवते ना, म्हणजे सांगूच नाही शकत की मी किती शिवते. त्याच्यामुळे जे असं आता समजा अट्रॅक्टिव्ह काहीतरी वेगळं असेल ते शिवायला जरा वेगळं छान असं वाटतंय, पण रिपीट रिपीट तेच म्हटलं ना की मग नको वाटतं. आणि खरंच ही फिडिंग कुर्ती शिवाय इतकी भारी वाटत होतं ना, मजा येत होती त्याच्यामध्ये. मी स्वतः एन्जॉय करत करत शिवत होती.
तर हे बघा माझी फिडिंग कुर्ती तयार झाली. मागची जी मी पिंक स्ट्रेटवाली स्ट्रेट कुर्ती म्हणजे चेन लावणं थोडंसं अवघड आहे, तरी मी त्या दिवशी तीनदा चारदा ट्राय केलं तेव्हा मला चौथ्यांदा ती चेन लावायला आली होती स्ट्रेटमध्ये, कारण सहा मीटर फॅब्रिक होतं, सगळं यूज झालं होतं त्या एका कुर्तीसाठी. आणि पण मला शिकायला भेटलं, कारण त्याच्यापेक्षा पैसे खा गेले, खर्च झाला, याच्यापेक्षा मला शिकायला भेटले, आताच मी खूप खुश आहे. आणि आज तर मला इतकं छान जमलं ना की मी ह्या ड्रेसचे मला पैसे भेटणार आहे, याच्यापेक्षा मी हा ड्रेस इतका छान शिवला ह्याचाच मला खूप म्हणजे आनंद होतोय. तुम्हाला दाखवते, त्याचा गळा मी पूर्ण असा गोलच आहे, गळ्याला मी इथं दाब शिलाई वगैरे काही देत नाही, डायरेक्ट इस्त्री करते आणि पलटी करते. खूप छान आता लुक येतोय, कारण मला आता समजायला लागलंय की असं केल्यानंतर फिनिशिंग असं दिसतं, छान दिसतं वगैरे. हे बघा सुंदर असं गळ्याचं सुद्धा फिनिशिंग आहे आणि चेन सुद्धा खूप छान अशा लागल्या गेलेल्या आहेत. थोड्याशा जाड आहेत त्या, त्याच्यामुळे मी थोडा ढिला ठेवला आहे, त्यामुळे इकडं चेन सरकल्यासारखं वाटतंय. असं मध्ये असतं ना प्रॉपर की मग बरोबर झालं असतं, पण त्या थोड्या जाड आहेत आणि लूज ठेवलं आहे, कारण म्हटलं त्या फिटिंग करून घेऊ शकतील, त्याच्यासाठी मी थोडंसं लूजच ठेवलं आहे. तुम्हाला दाखवते मी या चेनी उघडून. हे बघा इतका मस्त अशा माझ्या अशा चेनी लागल्या गेलेल्या आहेत, खूप छान वाटतंय आणि मस्त लागल्या गेल्यात म्हणजे लाग. आणि चेनीची मी क्वालिटी चांगली वापरली की पटकन खोलता यावी. आणि <laughs> त्या डमीला कशी पकडायला लागते मला आणि पटकन लावता यावी अशी. तर थोडा जाड जाड आहेत त्या, चव्वेचाळीस त्यांची चेस्ट आहे, त्याच्यामुळे हा ड्रेस थोडा इकडे तिकडे सरकला, कारण डमी पण छोटे आहे. डमीची साईज आहे छत्तीस, छत्तीस ते तिला परफेक्ट बसतात. तरी मी पाठीमागं चिमटा लावलाय. तर बघा असा ड्रेस रेडी झालाय. खाली लॉंग आहे, फुल लॉंग आहे, हे बघा पायापर्यंत खाली, कारण डिलिव्हरी झालेल्या बायकांना पॅन्ट नाही घालू वाटत, मला स्वतःलाही घालू वाटत नव्हते. मग मॅक्सीवरती आपण कसं थोडंसं नाही घालू वाटत, तर मग कम्फर्टेबल वाटावं म्हणूनच मी हे असा पूर्ण लॉंग दिलाय पायापर्यंत. त्यांनी फोटो सांगितलेला तो गुडघ्यापर्यंतच होता, पण मीच माझ्या मनाने पायापर्यंत ठेवलाय. समोर अशा प्लेट ठेवल्यात, कारण अम्ब्रेलाचा ना पायापर्यंत जात नाही, तळव्यापर्यंत, अम्ब्रेलाचा गुडघ्याच्या खालीच जातं, म्हणून मग मी त्यांना असा घेर दिलेला आहे. कारण हे पण छान दिसतं, एवढ्या प्लेट अशा दिसून येत नाही, खूप सुंदर दिसतं. त्यांनी फोटो पाठवलेला त्याच्यामध्ये पण प्लेटच होत्या.
बाहीसाठी त्यांनी जो फोटो पाठवला ना त्याच्यामध्ये अशी इथून अशी इलॅस्टिक होता आणि अशी चुन्या पडल्या होत्या. मुद्दामच इलॅस्टिक दिलं नाही कारण माझा स्वतःचा इलॅस्टिकवाला ड्रेस आहे. अजिबात कम्फर्टेबल वाटत नाही. सुरुवातीला असं कधी मध्ये ठीक आहे कुठं जायचं आहे, पण डेलीला नाही. इलॅस्टिक इथं इतकं रुततं ना, असं इतकं रुततं, किती पण दिलं इलॅस्टिक लावा, दंडघेरानुसार लावावं लागतं. म्हणून मी त्यांना दिलं नाही. भले त्या थोड्या नाराज झाल्या तर चालतील, पण त्यांना कम्फर्टेबल राहील असाच मी इथं टॉप रेडी केला आहे. कारण मला माहीत आहे पर्सनली की इलॅस्टिकवाला खूप त्रास होतो. तर चला आता पटकन मला रुद्राला घ्यायला सुद्धा जायचं स्कूलमध्ये, कारण साडे अकरा होऊन गेलेत.
तर आता मला करायचा होता झाडू पोचा. रुद्राला वगैरे घेऊन आले होते आणि त्याच्यानंतर आता झाडू पोछाच्या मागं लागले. खरं तर त्या मावशींनाच म्हणजे ताईंना सांगणार होते झाडू पोछा करायला, पण कसं पडतंय त्या रात्री नऊ वाजता येतात भांडी धुवायला आणि मग नऊ वाजता आल्यानंतर त्यांना त्यांच्या मुलीला घ्यायला जावं लागतं. तिचा क्लास काहीतरी साडेनऊला संपतो. मग इथनं भांडी धुवून त्या लगेच तिकडंच जातात. तर मग त्या स्वतःच बोलल्या की मग मला दुसऱ्या टायमिंगला यावं लागेल. आणि कसं आहे माझं हमेशा असंच पडलेला असतो. असं तर शिलाई काम दिवसभर करते, त्याच्यामुळे त्याचे तुकडे हे राहतातच. आता जसं आहे ना तसंच असतं. त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे, ज्यावेळेस मी सगळं दिवसातून एकदा तरी दोनदा तरी मी हे सगळं उचलून झाडं मारतेच मारते आणि मग त्याच वेळी झाडू मारला की लगेच फरशी पुसून घेते, नाहीतर परत मग ते धागे दोरे तुकडे सगळीकडे होत जातात. आणि सगळ्या हिचं जे टेबल वगैरे आहेत ना, टेबलच्या खाली पण ते ना अडकून बसतात आणि पूर्ण ते चाकं जाम झालेली होते टिपॉयची, तर ते पण क्लीन करायचं होतं. पण म्हटलं बघू आता नंतर, आता चालूला तरी पटकन झाडू पोछा करते. खरं तर सकाळचाच करते झाडू पोछा, पण आज उशीर झाला होता. कधी कधी उशीर होतो, मग असं काय एक टाईम नाही आहे. आता दाखवायला आपण दाखवतो रुटीनमध्ये की सकाळी झाडू पोछा करते, पण रोजच सकाळी होईल असं तर पॉसिबल नसतं, कधी मागं पुढे पण जातं. तर बरेच जण माझा जे स्टोरेजचं कपाट आहे ना त्याची लिंक मागतायत. आजच्या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये त्याची लिंक देईन. खरं तर दोन अडीच तीन वर्ष झालेत, खूप छान टिकले, अजून तर त्याला काही झालेलं नाही आहे. आणि काय एका जागेवर ठेवले त्याला काही होणार पण नाही. आणि झाडूची लिंकसुद्धा बरेच जण मागतायत आणि बरेच जण मला म्हटले की ह्याच्यात धागे दोरे अडकतील, तर अजिबात अडकत नाही, म्हणून तर मी प्लास्टिकचा घेतला आहे की त्याच्यात धागे दोरे अडकत नाही म्हणून तरी. आणि त्याची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, कारण कालच एका ताईची कमेंट आली होती मोठ्या ब्लॉगवरती की झाडूची लिंक दे. आणि त्याचसोबत ना हा सोफ्याचा कवर मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देते की अजिबात घेऊ नका, कारण पहिल्यांदा दिसायला छान दिसला आणि मला तुम्हाला माहीतच आहे सारखं धुवायला लागतं. मी आठवड्यातून दोनदा तरी सोफ्याचा कवर धुतेच धुते, त्याच्यामुळे दोन वेळा धुतला आणि इतका त्याचा कलर गेला आहे की त्याच्यासोबत एक दोन जी कपडे गेले होते तीसुद्धा कलरनी निघून आले बाहेर, निळे निळे झाले होते सगळे. ते चालतंय पण घेऊ नका, कारण पैसा वेस्ट प्रोडक्ट आहे. जे चांगलं आहे ना तेवढंच मी तुम्हाला सांगेन की चांगलं आहे, अजिबात चांगलं नाही आहे. मी दुसरं एखादा नवीन आता घेईल ना त्यावेळेस तुम्हाला त्याची लिंक देईल, तो तुम्ही घ्या. हा सोफ्याचा कवर अजिबात घेऊ नका, फक्त दिसायलाच आहे, कलर खूप जास्त जातोय आणि असा जर कलर जात राहिला तर दोन तीन महिनेसुद्धा तो टिकणार नाही. सोफ्याचा कवर पांढरा झाल्यानंतर आपण तो थोडीच लावणार आहे तेव्हा पूर्णच कलर निघून गेल्यानंतर. आणि रुद्र पण इथं माझी मदत करत होता, त्याचं त्याला खरं तर मदत करायची असते पण काम पण वाढवतो, एक सांगितलं की दुसरंच करतो. तर आता सोफ्याचे वगैरे कवर लावून झाले आणि आता पोछा म्हटलं लावून घेते पटपट. मी दाखवायला तुम्हाला एवढाच एरिया दाखवते पण इतकं मोठं घर आहे ना, इकडं किचन, किचनच्या साईडला पूर्ण तो थोडा पोर्च दिसतोय, तिथून पूर्ण मोठा हॉल आहे. ह्या साईडला अटॅच गॅलरी आहे, त्या साईडला गॅलरी आहे, बेडरूम आहे आणि बाथरूमच्या तिथे पण थोडासा स्पेस आहे. तो खूप वेळ लागतो. झाडू पोछा दोन्ही करायचं म्हटलं तर एक तास पकडूनच चालायचं. सोबत बाथरूम वगैरे पण क्लीन करावं लागतं, कारण झाडू पोछा पोछा झाला की मग पाणी ते घाण झालेलं असतं ते बाथरूममध्ये ओतावं लागतंच आणि मग बाथरूममध्ये ते पाणी गेलं की परत ते बाथरूम क्लीन करावंच लागतं. हे दोन्ही करावं लागतं. खरं कधी कधी मी इतकी थकून जाते ना, शिलाईचं काम, झाडू पोछा सगळं करायचं म्हटलं म्हणजे माणूस आहे मी पण मग खूप थकायला होतं. मग एखाद दिवस मी नाही करत झाडू पोछा, त्याच्यामुळे मग असं मला का लावायचं होतं, होत नाही. आणि आपल्याला फ्रेश नाही वाटलं की मग काम पण करू वाटत नाही. रोज झाडू पोछा केला तरच आपल्याला फ्रेश वाटतं, मला तरी पर्सनली. पण कधी कधी एखाद दिवस माझं स्किप होऊन जातं, नाही होत. म्हणूनच त्यांना म्हणत होते की तुम्हीच करा म्हणजे आपलं ते रेग्युलर होऊन जाईल. पण आता त्यांचा काय टाईम फिक्स होईना, बघू आता माझाच होत नाही आहे, कारण माझा हमेशा राडा पडलेला असतो. आता त्यांना जर एक टाईम दिला मी तर त्या टायमिंगला मला माझं सगळं शिलाईचं उचलून ठेवावं लागेल, साईडला पेपरचं वगैरे सगळं कटिंग उचलून ठेवावं लागेल. आणि तसं तर होणार नाही, कारण काही ना काही माझं सुरूच असतं कंटिन्यू.
तर मला इतक्या सगळ्या बर्थडे विशेष म्हणजे इतक्या कमेंट आल्या ना, म्हणजे मी काउंटही नाही करू शकत इतके इंस्टाग्रामला आणि यूट्यूबला एवढं सारं तुम्ही प्रेम दिलं बड्डेसाठी, तर त्यासाठी सगळ्यांचे मनापासून आभार आणि thank you. इतक्या सगळ्या कमेंट रिप्लाय देणंच झालं नाही, कारण की काम पण असतं. मोबाईल बघ घेतला की मोबाईल घेतल्यानंतर ते ऑर्डर बुकिंगचं ह्याची विचारपूस खूप करतात. आता बघा प्रत्येकाला आपल्याला व्यवस्थित सांगावं लागतं फोटोज हे ते, त्याच्यामुळे एक ऑर्डर जर बुक करायचं असेल ना तर त्यांचं सगळं कंप्लीट होईपर्यंत साईज हे ते अर्धा चाळीस मिनटं लागतात एक ऑर्डर बुक करायला. काही तर काही जण तर फक्त चौकशी करतात आणि निघून जातात, तर त्यांनासुद्धा असा टाईम जातो. तर त्याच्यामुळे मग मला मोबाईल बघणं होत नाही, नाहीतर आधी मी प्रत्येकाला रिप्लाय करायचे, पण आता होतच नाही. इतक्या कमेंट होत्या बड्डे विशेषसाठी, त्यासाठी सगळ्यांची पुन्हा एकदा खूप खूप thank you. एवढ्या छान छान कमेंट केल्या. आणि फायनली आपल्या एका सबस्क्रायबर ताईंना <laughs> माझी दया आली की माझ्या बेडशीटच बसत नव्हती बेडला, त्यामुळे त्यांनी पाठवले. पैसे मी दिले होते त्यांना, फक्त त्यां त्या बोलल्या की आमच्या इथं मोठा असं पीस भेटतात तर घे तुला, जेणेकरून तुला कट करून तुझ्या बेडनुसार साईजमध्ये कट करता येईल. तर त्यांना म्हटलं ठीक आहे पाठवा, आणि मग त्यांनी पाठवलं आहे. कुरिअर वगैरे सगळं मी केलं होतं, पण त्यांनी ते दिलं हेच माझ्यासाठी खूप आहे की त्यांनी दिलं, कारण कोणी कोणासाठी इतकं काही करत बसत नाही आजकाल. तर बघते ओपन करून की कशी बेडशीट आली ते. त्यांनी व्हिडिओ कॉलवर वगैरे मला दाखवलेलंच होतं, पण तरीही म्हटलं चला बघूया. तर एक कागद तर फ्रीमध्ये दिला आहे त्यांनी.
तर माझ्या आधीच्या आहे ना बेडला सेम त्यातला आहे. ती किती उंची होती माहिती आहे, चारशेची होती ती. आणि बेडला आहे ना ती फक्त येलो आणि ह्याच्यामध्ये होती ना. आता मी हे घेतलं आहे बघा त्यांच्याकडनं, कारण हे खूप जास्त ना असं मस्त वाटतं, खूप पॉझिटिव्ह असं वाईब्स येतात याने. जास्त डार्क कलर घेतले ना ते छान नाही वाटत. तर खूप मोठा आहे आणि मला दाखवलेलंच होतं तुम्हाला, पण मी दाखवतेच. तर हे माझ्या बेडला व्यवस्थित बसणारच आहे. इतकं जास्त लांब आडवं तिडवं इतकं आहे ना की त्या बोलल्या की जे डबलचे बेड असतात त्याच्यात दोन बेडशीट होतात आणि पिलोज पण होतात चार असं. पण माझा एक बेडशीट आणि दोन पिलो झाला ना तरी पण भरपूर आहे. पिलो कवर झाले तरी भरपूर आहेत. बघू आता खूप मोठे बरं का हे, कारण मी जेवढं हे पसरवणार आहे तेवढं ते जास्तच आहे. हे बघा, तर आता ह्याचं काम करून घेते, त्याला इलॅस्टिक लावून छान असं तुम्हाला बघायलाच भेटेल व्हिडिओमध्ये इलॅस्टिक लावल्यानंतर. आणि जे आहे ना ऑनलाईनवाली त्याच्यापेक्षा चांगली क्वालिटी आहे. ऑनलाईनवाली धुतल्यानंतर खूप मऊ पडली, कॉटनचीच होती ती, मऊ पडली ती, जास्त काही टिकल असं वाटत नाही. पण ती पण कपडा चांगला होता, क्वालिटी चांगली होती, पण इलॅस्टिक वगैरे होतं त्याच्यामुळे त्यांनी चारशे रुपये घेतले असतील मला वाटतंय. पण हे खूप जास्त जाड आहे बघा. सोलापूरवरून आले मी स्वतः, सोलापूरच्या असताना मला सोलापूरवरून पार्सल मागवून घ्यावं लागतंय काय, कारण जाणंच होत नाही तिकडं. गेले असते तर मी स्वतःच घेऊन आले असते, पण सोलापूर खूप दूर पडते आमचं इकडं. माळशिरस पूर्ण इकडं सातारा बाउंड्रीवरती घर येतंय आणि सोलापूर आमच्यापासून खूप लांब आहे. आम्ही जात पण नाही सोलापूरला, नुसतं सोलापूर जिल्हा आहे तर तिकडं, त्याच्यामुळे झालं पण नसतं. पण ठीक आहे, त्यांनी एवढं मला पाठवलं त्यासाठी त्यांचं खूप खूप आभार की त्यांनी एवढी माझ्यासाठी मेहनत घेतली, मार्केटला जाऊन चूज सिलेक्ट केलं, बघितलं, नंतर पाठवलं, त्यासाठी खूप मनापासून thank you. आणि चला आता आजचा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते. ज्यावेळेस इलॅस्टिक लावेल ना त्यावेळेस तुम्हाला हे नक्की मी दाखवेन. ती बेडशीट आता मी तयार करणारच आहे ह्याची बेडशीट, कारण मला पाहिजेच. अशीच नाही मी हातरणार, ह्याला मी इलॅस्टिकने कव्हर करणार आहे. साईडनी पूर्ण कट आहे त्याच्यामुळे त्याला डबल फोल्ड करून शिलाई करावी लागेल. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. Bye bye.